आमच्या घरी शुक्रवारला माझी मोठी वहिनी, मनेश भाऊ यांची मिसेस, त्यांचं करंट लावून गावातील विरोधक लोकांनी खून केलेला आहे. त्यामुळे त्याच्यातील आम्ही सहा संशयितांच्या नावाने फिर्याद दिले होते. त्या व्यक्तीने याच्या आधी पण आमच्या घरावर दोन तीन वेळेस हल्ले केले होते. 24 ऑक्टोबर 2015 रोजी ह्याच लोकांनी, 50-60 लोकांनी मिळून आमच्या घरावर दंगल केली होती. त्या लोकांनी कट रचून आमचं संपूर्ण परिवार खतम करण्याच्या तयारीत होते. आमच्या आवारामध्ये 100 फूट विद्युत तार त्यांनी लावलेला आहे. पण आमच्या वहिनीला बाथरूमसाठी जाण्यासाठी निघाली, 2:30 वाजता निघाली असता त्यांचा त्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. तरी मृत्यू झाल्यानंतरही आरोपी खुलेआम फिरत आहे. त्यातील जे चार आरोपी आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि लवकरात लवकर गुन्हा सिद्ध करण्यात यावा, निष्पन्न. जे आरोपी ओरिजिनल असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आम्ही जर दोषी असेल तर आमच्यावर कारवाई करेन. काही विरोधकांचं म्हणणं असं आहे की ह्याच लोकांनी घरी करंट देऊन त्या वहिनीचं मृत्यू केलेला आहे आणि विरोधकांना फसवण्यासाठी खोटा कट रचलेला आहे. यामध्ये आम्ही जर दोषी असेल, आमचं संपूर्ण परिवारांना तुम्ही शासनामार्फत कठोरात कठोर शिक्षा द्यावी. आम्हाला फाशी दिली तरी चालेल, आम्हाला मान्य आहे. पण हे आरोपी जे खुलेआम फिरत आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि जे कट रचणारे उर्वरित आणखी आरोपी असतील त्यांना पण लवकरात लवकर अटक करावी अशी आमची विनंती आहे. की साहेबांचं म्हणणं असं आहे की मी लवकरात लवकर जे गुन्हा निष्पन्न करण्याच्या तयारीत आहे, त्यांची पूर्ण टीम लागलेली आहे आरोपींना शोधण्यासाठी. जे फरार आरोपी आहे त्यांना पण शोधण्यासाठी कठोर प्रयत्न चालू आहे. पण सध्या गुन्हा निष्पन्न व्हायचंच आहे, कारण आरोपींनी जो गुन्हा कबूल केलेला नाही आहे. काही जे फरार आरोपी आहे यातील दोन तीन आरोपींना जर अटक केलं तर ते गुन्हा निष्पन्न होतील अशी आमची आपणाकडनं अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.